नमस्कार, रॉयल कारभारीण या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. रियांश ईशाला रूममध्ये घेऊन आला. ईशाचा पाय खूपच दुखत होता आणि त्याने मॅनेजरला कॉल केला. रियांश मॅनेजरला म्हणाला, एखाद्या डॉक्टरांचा नंबर देता का? मॅनेजर म्हणाला, येस सर, ऑफकोर्स देतो ना. नाहीतर सर मी घेऊनच येतो त्यांना. ईशा म्हणाली, अहो सर राहू द्या, मला एवढं काही झालेलं नाही आहे. ईशा, तुला पाय देखील हलवता येत नाही आणि तू म्हणतेस की मला काही झालं नाही. तेवढ्यात मॅनेजर डॉक्टरला घेऊन आले. डॉक्टरांनी ईशाच्या पायाची हालचाल बघितली. आणि त्यांनी ईशाला पाय हलका सोडायला सांगितला आणि त्यांनी थोडासा पायाचा पंजा खेचला. डॉक्टरांना रियांश म्हणाला, अहो काय करताय तुम्ही? आधीच तिचा पाय एवढा लचकला आहे, इतका दुखतोय, त्यात तुम्ही एवढ्या जोरात तिचा पाय का ओढताय? डॉक्टर म्हणाले, डोंट वरी, काही झालेलं नाही आहे. चालताना पाय थोडासा क्रॉस झाला असेल, त्यामुळे आता मी तुम्हाला ह्या दोन पेनकिलर गोळ्या देतो, त्या त्यांना द्या, म्हणजे त्यांना लवकर बरं वाटेल. रियांशने डॉक्टरांची फी दिली. डॉक्टर आणि मॅनेजर निघून गेले. रियांश ईशाच्या जवळच बसला होता. ईशाला म्हणाला, ईशा दुखत आहे का? ईशा म्हणाली, नाही, मगाशी थोडंसं दुखत होतं, पण आता एवढं दुखत नाही आहे. त्याने ईशाचा पाय त्याच्या हातामध्ये घेतला आणि त्याच्यावर हळूवार स्पर्श करू लागला. ईशा तिचे दोन्ही पाय मागे घेऊ लागली. इतक्यात रियांशने तिचे दोन्ही पाय घट्ट धरून ठेवले. ईशा त्याला म्हणाली, सर प्लीज पाय सोडा ना माझे, तुम्ही असे हातात घेतलेले तसं चांगलं वाटत नाही. रियांश ईशाला म्हणाला, ईशा बास झाला आता, आपण पुढच्या गेममध्ये पार्टिसिपेट करायचं नाही, उद्या आपण घरी जातोय. ईशा म्हणाली, का?
परत तो काय गेम देईल सांगता येत नाही. ईशा म्हणाली, अजिबात नाही. आणि त्या गोळ्या द्या इकडे. गोळ्या खाल्ल्या की मला बरं वाटेल. रियांशने त्या दोघांचा पण डिनर त्यांच्या रूममध्ये मागवलं. ईशाला खायची अजिबात इच्छा नव्हती, पण तिने रियांशच्या भीतीने बळबळ खाल्लं आणि गोळ्या घेतल्या. रियांश तिला म्हणाला, खायचं तर असतं पण उगाच मस्का लावून घ्यायची सवय झाली आहे. हो ना? ईशा, तुला घरी कोण मस्का मारतं गं? नक्कीच तुझे बाबा तुला मस्का मारत असतील, हो ना? ईशा म्हणाली, बाबा मस्का मारायला मी बाबांच्या आधीच जेवलेली असते. बाबा कामावरून आले की रिक्षा चालवायला जातात. ते उशिराच येतात. तोपर्यंत मी झोपलेली असते. रियांश तिच्या एकदम जवळ जात तिला म्हणाला, मग आत्ता का एवढी नाटकं करतीयस? मी मस्का मारतोय म्हणून म्हणून का? तेवढ्यात रियांशला त्याच्या डॅडचा कॉल आला. ईशा काय बोलणार इतक्यात रियांशने पटकन ईशाच्या तोंडावरती हात ठेवला. तिला म्हणाला, अजिबात काय बोलू नकोस. शांत राहा. डॅडचा कॉल आला आहे. रियांशने फोन घेतला. रियांश म्हणाला, how are you dad? रियांशचे dad रियांशला म्हणाले, I am fine बेटा. पण तुझी आठवण आली. कशी चाललीय तुझी गेम? किती राऊंड झाले? आणि कंपनीवर पण लक्ष आहे ना तुझं? सगळ्या अपडेट तुला माहिती पाहिजेत. रियांश म्हणाला, हो. हो डॅड. बरं, जास्त हार्ड गेम नाही आहेत ना? रियांश त्याच्या डॅडला म्हणाला, नाही डॅड, एवढा पण हार्ड गेम नाही आहे. आणि किती हार्ड असल्या तरी त्या रियांशसमोर हार्ड नसतात. रियांशचे डॅड रियांशला म्हणाले, सर, त्या इन्व्हेस्टरचं नाव काय आहे? रियांश म्हणाला, देसाई. रियांशचे डॅड म्हणाले, व्हॉट? काय नाव म्हणालास? रियांश म्हणाला, देसाई. रियांश, तो खूप फ्रॉड माणूस आहे. त्याच्यावरती विश्वास ठेवू नकोस. रियांश म्हणाला, पण डॅड, आमचं डील झालंय. किती इन्व्हेस्ट करणार आहे तो? रियांश म्हणाला, पाचशे कोटी.
आपल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणार आहे. रियांश, हा आकडा खूप मोठा आहे आणि मला विचारशील तर त्याची कंपनी एवढी जास्त चालत नाही आहे, म्हणून त्याने आता न्यू हॉटेल ओपनिंग केलं आहे. रियांश म्हणाला, हॉटेल? आणि त्याच हॉटेलमध्ये आम्ही आहोत. सुमित रियांशला म्हणाला, रियांश, ही गेम कधीपर्यंत चालणार आहे? रियांश म्हणाला, डॅड, आहे उद्यापर्यंत. आणि तू विनर झालास आणि तो पैसे नाही देऊ शकला तर मग? रियांश, पुढची तयारी आधीच करून ठेव. जरी तो पैसे देऊ शकला नाही तरी त्याला त्याची कंपनी गहाण ठेवून आपल्याला पैसे द्यावे लागतील. कारण की त्याचा व्यवहार आपल्या कंपनीसोबत झाला आहे आणि आपण शब्दाचे खूप पक्के आहोत. मला त्याची अपडेट देत राहा. रियांश म्हणाला, हो डॅड. आणि तू थोडंसं सांभाळून राहा. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, मी थोडं बाहेर जाऊन येतो. अजिबात बाहेर यायचं नाही. तुला काय हवंय ते इथेच माग. समजलं समजलं का? आणि काय वाटलं तर मला फोन कर लगेच. ईशा म्हणाली, ठीक आहे. मॅनेजर काउंटरवर होता आणि तो देसाईसोबत बोलत होता. रियांशसोबत सतत एक गन असायची. रियांश त्या मॅनेजरला म्हणाला, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, प्लीज साईडला येता का? मॅनेजर म्हणाला, हो ठीक आहे, येतो ना. रियांशने माने मॅनेजरच्या मानेला गन लावली आणि त्याला म्हणाला, सांग, या देसाईचं काय कारस्थान आहे? मॅनेजर म्हणाला, ओ सर, मला नाही माहिती. मी आल्यापासून बघत आहे तुमच्या दोघांचं खूप जमतंय. आणि तुला माहीत माहीत नाही मी कोण आहे ते? मी जे विचारतोय त्या प्रश्नाचं उत्तर मला खरं खरं दे. रियांशला तो मॅनेजर म्हणाला, सर, हा सगळा प्लॅन हा देसाई सरांचा होता. हे गेम घेणं हा सगळा त्यांचाच प्लॅन होता. रियांश त्याला म्हणाला, हे सगळं करून तुम्हाला काय मिळणार होतं? Sir, mister Desai.
ला तुमच्या कंपनीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करणार नाही आहेत. तुम्हाला जेवढी अमाऊंट सांगितली त्याच्या एकदम थोडीशीच अमाऊंट ते इन्व्हेस्ट करणार होते. त्यांच्या हॉटेलचं रेप्युटेशन वाढावं आणि त्यांचा सेल वाढावा म्हणून त्यांचं हे प्लॅनिंग होतं. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे मी जेव्हा तुमच्यासोबत मीटिंगला आलो होतो तेव्हा देसाई सरांनी मला माझ्या फोनचा कॅमेरा चालू ठेवायला सांगितलं होतं. मी तुमच्यासोबत काय बोलतोय आणि तुम्हाला कसं कन्व्हिन्स करतोय हे सगळं ते बघत होते. तेव्हा तुमच्या शेजारीच तुमच्या असिस्टंट उभ्या होत्या. त्या देसाई सरांना खूप आवडल्या आहेत. मॅनेजर पुढे काय बोलणार इतक्यात रियांशने त्याच्या तोंडा तोंडावरती एक फाईट मारली आणि म्हणाला, दात घशात घालीन मी. जर कोणी तिच्याकडे वाईट नजरेने जरी बघितलं तरी. माझा जीव आहे ती. रियांशने रागामध्ये त्या मॅनेजरजवळ हे काय कबूल केलं. रियांश त्या मॅनेजरला म्हणाला, उद्याच्या उद्या आम्ही इथून निघणार आहे आणि तुझं हे कन्फेशन मी पोलीस स्टेशनमध्ये देणार आहे. आता तुझी कंपनीच काय, ह्या हे हॉटेलसुद्धा राहणार नाही. सांग तुझ्या देसाईला. माझंच चुकलं, मी नीट माहिती घेऊन यायला हवं होतं. उद्या फ्रंट पेजला देसाईची सगळी इज्जत निघालेली दिसेल. त्याने कोणासोबत पंगा घेतला आहे त्याला माहिती नाही. आणि उद्या कशाला, आजच मी इथून जात आहे. मॅनेजर म्हणाला, सर, माझ्या नोकरीचं काय? माझी नोकरी जाईल. रियांश म्हणाला, नन ऑफ my business. आणि तुला जर सेफ राहायचं असेल तर तुझं मी नाव घेणार नाही. त्या देसाईला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आज त्यांनी आम्हाला फसवले, उद्या आणखीन कोणी लोकांना फसवायला तो कमी करणार नाही. रियांश रागातच त्याच्या रूममध्ये गेला. ईशा झोपली होती. रियांशने ईशाला आवाज दिला, ईशा उठ. आपल्याला इथून निघावं लागणार आहे.
ईशा उठली, त्याला म्हणाली, पण काय झालं सर? रियांश तिला म्हणाला, तुला सगळं उद्या सांगतो. माझी चूक आहे. रियांशने त्याच्या बॉडीगार्डला फोन केला. आणि त्याचं लोकेशन दिलं. म्हणाला, ताबडतोब या लोकेशनवर या. मॅनेजरने देसाईला कॉल केला आणि म्हणाला, सर, रियांश सरांना तुम्ही त्याला फसवत आहात ते कळलेलं आहे. त्यांनी माझ्यावर गन रोखली होती. थोडीफार इज्जत होती तीही उद्या जाणार आहे तुमची. देसाई मॅनेजरला म्हणाला, अरे तू मूर्ख आहेस का? कशाला त्याला सगळं सांगितलंस? मॅनेजर म्हणाला, मग सर काय करू मी? मला माझा जीव महत्त्वाचा नाही का? माझी पण फॅमिली आहे. आणि मला आता काही रिस्क घ्यायची नाही. मी पण ही नोकरी सोडत आहे. मला आता ह्या सगळ्याशी काही संबंध ठेवायचा नाही. असं म्हणाला आणि तोही निघून गेला. देसाईने त्याच्या गुंडांना फोन लावला आणि म्हणाला, तो रियांश उद्याचा सूर्य बघता कामा नये. या मॅनेजरला नंतर बघ तू. त्याला आजच संपवायचं. काम शंभर टक्के झालं पाहिजे. ॲडव्हान्स पाठवतो, बाकीचे पैसे काम झाल्यावर मिळतील. गुंड म्हणाले, ठीक आहे. त्याचं लोकेशन द्या. देसाई म्हणाला, अजून तरी तो मला बाहेर गेलेला दिसत नाही. कॅमेऱ्यामध्ये त्याचं बाहेर जायचं फुटेज नाही आहे. तो अजून माझ्या हॉटेलवरच आहे. लवकर जा. त्याचे गुंड म्हणाले, येस बॉस. ईशा रियांशला म्हणाली, सर काय झालंय? रियांश म्हणाला, तुला सांगितलं ना मी आवरायला घे म्हणून. रियांश थोडासा चिडूनच ईशाला म्हणाला, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मी सांगतोय ना तुला आवरायला घे. रियांश आणि ईशा बाहेर आले. आणि त्यांनी बाकीच्यांना पण सांगितलं. प्रूफ पण दाखवले. आणि त्यांना सुद्धा तिथून लगेच निघायला सांगितलं. रियांश रियांशला तिथे थांबणं थोडंसं रिस्कीच वाटत होतं. त्याला स्वतःपेक्षा जास्त ईशाची खूप काळजी वाटत होती.
ते दोघंही खाली आले आणि देसाईने पाठवलेले तीन चार गुंड रियांश बाहेर कधी येतोय याची वाट पाहतच होते. रियांश बाहेर आला, त्याच्यासोबत ईशा पण होती. त्या गुंडांनी देसाईला कॉल केला. रियांश सोबत एक मुलगी पण आहे. तिचं काय करायचं? तिला ठेवायचं का तिला पण? देसाई खूप का <clears throat> घाणेरड्या पद्धतीने हसायला लागला. अरे त्या रियांशला मारण्यापेक्षा त्या मुलीला आधी मारा. तो रियांश खूप प्रोटेक्ट करतोय तिला. नक्कीच त्याच्या मनात तिच्याबद्दल काहीतरी आहे. उगाच नाही तिला एवढा जपत आहे तो. पण रियांशला सुद्धा मारायचं, समजलं? कारण की तो जिवंत राहता कामा नये. आणि इथून बाहेर पडला तर माझं साम्राज्य संपवायला सुद्धा तो कमी करणार नाही. गुंड म्हणाले, येस बॉस, पण डबल पैसे पाहिजेत. कारण की आम्ही सुपारी फक्त एकालाच मारायची घेतली होती. पण तुम्ही तर दोघांना पण. देसाई म्हणाला, डोंट वरी, तू काम कर, तुझे पैसे लगेच येतील. त्यातल्या एका गुंडाने रियांशवरती गन रोखली आणि त्याने परत खाली घेतली. त्याचा मेन हेड होता तो म्हणाला, काय झालं? तो म्हणाला, बॉस, ह्याला एवढं सोपं मरण द्यायचं नाही आपण. थोडेसे हातपाय तर मोडले पाहिजेत याचे. तसंही इथे कोणी पण येणार नाही. तुमचं काय म्हणणं आहे? तो म्हणाला, बरं ठीक आहे, चल. त्यात चौघांनी पण तोंडाला मास्क बांधले होते. फक्त डोळे उघडे होते त्यांचे. बाकी पूर्ण चेहरा पॅक केला होता. हातामध्ये सुद्धा ग्लोव्ज घालून आले होते. रियांशने त्याच्या बॉडीगार्डला परत कॉल केला, अरे कुठे राहिलात तुम्ही? लवकर या, मी कधीचा वाट पाहत आहे. रियांशचे बॉडीगार्ड म्हणाले, येतच आहे सर, दहा मिनिटात पोचतो. तेवढ्यात त्याच्या डोक्यावरती रॉडने त्या गुंडांनी जोरात वार केला आणि रियांशच्या हातातला फोन तसाच खाली पडला. रियांश तर ईशाला तर शब्दच सुचत नव्हते त्याच्याकडे बघून.
ईशा नुसती सर सर करायला लागली. रियांशच्या डोक्यातना रक्त वाहायला लागलं. रियांश उठला आणि त्या गुंडांसोबत तोही दोन हात करायला लागला. रियांश एकटाच होता आणि ते चौघेजण होते. रियांशनी आत आतमधल्या लोकांना ईशाने आतमधल्या लोकांना बाहेर बोलवलं, पण त्यांना सुद्धा त्यांनी गनची भीती दाखवली आणि त्यांना मागेच राहायला सांगितलं. ईशा पोलिसांना फोन लावायला ला गेली. इतक्यात तिथल्या एका गुंडाने मागना तिचे जोरात केस पकडले आणि तिच्या दोन तीन कानाखाली लावल्या. ईशाच्या पण तोंडातना साईडना रक्त यायला लागलं. रियांश त्या गुंडांना म्हणाला, सोड तिला, हिंमत असेल तर माझ्याशी लढ, तिच्यावर कशाला हात उचलतोयस? रियांश तिकडे जायला निघाला तेवढ्यात त्याला मागना एका गुंडानी लाथ घातली आणि रियांश पालथा पडला. ईशा खूप रडायला लागली. त्याला म्हणाली, सर डोळे उघडा. रियांश ईशाला म्हणाला, ईशा तू आतमध्ये जा, नाहीतर हे काय करतील सांगता येत नाही. यांच्या हातात शस्त्र आहे, त्यांनी सोबत गन आणल्या आहेत. ईशा म्हणाली, अजिबात नाही, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. ईशा खूप रडायला लागली. त्यांना मदत सुद्धा कोणी करायला तयार नव्हतं. त्यातला एक गुंड म्हणाला, बास झालं, हा परत उठेल आणि आपल्यालाच मारायला सुरुवात करेल. आपल्याला तेवढा वेळ नाही. ह्याला मारून आपल्याला सटकायचं आहे इथून. त्यातल्या एका गुंडानी गन बाहेर काढली आणि रियांशवरती रोखली. त्यातला एक माणूस म्हणाला, जसं बॉसने सांगितलंय तसाच सिक्वेन्स ठेवा. आधी त्या मुलीला मारा आणि मग तिला मरताना पाहू दे याला, मग ह्याला मारायचं. रियांश ईशाला म्हणाला, ईशा इथून पळ, माझी काळजी करू नकोस.
जा तू. रियांश जवळ पण गन होती, पण ती त्याच्या बॅगमध्ये होती आणि त्याची बॅग एका साईडला पडली होती. गुंडांनी ईशावरती गोळी चालवली. त्यांनी ईशाला बाजूला केलं आणि तीच गोळी रियांशला लागली. हा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.